आज आपण Dr. Joseph Murphy यांच्या The Power of Your Subconscious Mind या पुस्तकावर, म्हणजे त्याच्या मराठी सारांशावर बोलणार आहोत.
हो.
आपलं सुप्त मन, त्याची शक्ती आणि त्याचा आपल्या आयुष्यावर, म्हणजे आरोग्य, नाती, यश यावर कसा परिणाम होतो हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
अगदी.
ओके, तर मग सुरू करूया का?
नक्कीच. या सारांशाचा मूळ विचार खूप साधा पण महत्वाचा आहे. आपलं सुप्त मन आहे ना, ते एका सुपीक जमिनीसारखं आहे.
सुपीक जमीन, अच्छा.
हो, म्हणजे आपण जे विचार त्यात पेरू, जाणीवपूर्वक किंवा नकळतपणे, तेच आपल्या अनुभवांमध्ये उगवतं.
म्हणजे आपल्या सवयी, भावना, विश्वास या सगळ्याचं केंद्र.
बरोबर, तेच सगळं कंट्रोल करतं एका प्रकारे.
हे सुपीक जमीनवाला रूपक छान आहे, पण हे नक्की काम कसं करतं? म्हणजे नुसते विचार पेरले की बदल होतो असं काही म्हटलंय सारांशामध्ये?
हो, म्हणजे थोडक्यात कसं आहे, आपलं सुप्त मन आपल्या मेंदूचा ऑटो पायलट मोड आहे असं समजा.
Auto pilot.
हो, वर्षानुवर्षांच्या सवयी, विश्वास यावर ते चालतं. तर या सारांशानुसार आपण जाणीवपूर्वक सकारात्मक विचार किंवा प्रतिमा वापरून या ऑटो पायलटला एक नवी चांगली दिशा देऊ शकतो.
अच्छा, म्हणजे आपण त्याला रिप्रोग्राम करू शकतो.
अगदी तसंच. आणि याचा पहिला परिणाम आरोग्यावर दिसतो असं सारांश सांगतो.
हो, तेच. अनेक आजार म्हणे मानसिक असू शकतात आणि सुप्त मन आपल्याला बरं करू शकतं.
बरोबर.
त्यासाठी झोपण्यापूर्वी मी पूर्णपणे निरोगी होत आहे असं म्हणायला सांगितलं आहे. पण झोपण्यापूर्वीच का? त्यावेळचं काय महत्व?
हां, इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. झोपेच्या आधी कसं होतं, आपलं जे जागृत मन आहे, जे सतत तर्क करतं, प्रश्न विचारतं, ते थोडं शांत झालेलं असतं.
हो, बरोबर, दिवसभराचा थकवा असतो.
त्यामुळे काय होतं, विचारांना विरोध कमी होतो आणि ते विचार थेट आपल्या सुप्त मनापर्यंत पोचायला मदत होते.
अच्छा, म्हणजे असं आहे होय.
हो, म्हणूनच झोपण्यापूर्वी अशा सकारात्मक सूचना देणं जास्त प्रभावी ठरू शकतं असा हा सारांश सांगतो.
खरंच, म्हणजे झोपायच्या आधीचे विचार इतके पॉवरफुल असू शकतात, कमाल आहे.
हो.
आणि हा परिणाम फक्त आरोग्यापुरता नाहीये, बरोबर? आपले विचार इतरांशी असलेल्या आपल्या संबंधांवर पण परिणाम करतात.
अगदी. तेच तत्व इथेही लागू होतं. सारांश म्हणतो की आपण इतरांबद्दल जे विचार किंवा भावना ठेवतो, तशाच प्रकारची वागणूक किंवा परिस्थिती आपल्याकडे परत येते.
म्हणजे जसा विचार तसा प्रतिसाद.
हो, द्वेष किंवा तक्रार करणं हे मुख्यतः आपलीच एनर्जी वाया घालवतं, मानसिक ऊर्जा.
खरंय.
त्याच्यामुळे मी सगळ्यांबद्दल प्रेम आणि आदर बाळगते किंवा बाळगतो असा विचार ठेवणं जास्त फायद्याचं ठरतं.
हेच तत्व मग पैसा आणि समृद्धीबद्दल काय सांगतं? बरेच जण खूप कष्ट करतात पण आर्थिक यश काही मिळत नाही. इथे सुप्त मनाचा काही रोल असतो का?
नक्कीच. इथे एक मोठा अडथळा असतो जो सारांशामध्ये सांगितलाय, तो म्हणजे मनात खोलवर रुजलेले काही विचार.
जसं की?
जसं की पैसा वाईट असतो किंवा मी श्रीमंत व्हायच्या लायकीचा लायकीची नाही.
हो, असं ऐकलंय मी पण.
हे विचार नकळतपणे काय करतात, येणाऱ्या संधींना आपल्यापासून दूर ढकलतात.
अच्छा.
त्याच्यामुळे आधी मी श्रीमंत होऊ शकते किंवा शकतो हे मनाने स्वीकारणं महत्वाचं आहे. नुसतं तोंडाने म्हणून नाही, आतून.
आतून स्वीकारणं हे महत्वाचं आहे.
हो, त्यासाठी मग मी समृद्ध आहे, पैसा माझ्याकडे सहज येतो अशी वाक्य नियमित म्हणायला सांगितली आहेत.
ओके. आणि यशासाठी व्हिज्युअलायझेशन वापरायला सांगितले, म्हणजे मानसिक प्रतिमा. पण हे फक्त सकारात्मक विचार करण्यापेक्षा वेगळं कसं?
हा चांगला प्रश्न आहे. व्हिज्युअलायझेशन म्हणजे फक्त चांगला विचार नाहीये.
मग काय आहे?
तर यशाचं चित्र मनात अगदी स्पष्टपणे पाहणं आणि फक्त पाहणं नाही, तर ते अनुभवणं. यशस्वी झाल्यावर कसं वाटेल ती भावना अनुभवणं.
अच्छा, म्हणजे फील करायचंय ते.
अगदी. सारांश सांगतो की असं केल्याने ती यशाची भावना निर्माण होते आणि ही भावना काय करते? भीती कमी करते, मोटिवेशन वाढवते.
आणि मग कृती करायला मदत होते.
बरोबर. नकळतपणे आपल्या कृती मग त्या ध्येयाच्या दिशेनेच वळतात. म्हणून रोज 5 मिनिटं डोळे बंद करून यशाची कल्पना करायला सांगितलीय.
म्हणजे एक प्रकारे कृतीला चालना देणारं टूल आहे.
हो.
आणि याच पद्धतीने वाईट सवयी बदलायला पण सुप्त मनाचा वापर करता येतो असं दिसतंय.
हो, कारण सवयी कशा असतात, त्या आपल्या खोलवरच्या विश्वासांशी जोडलेल्या असतात अनेकदा.
म्हणजे?
म्हणजे जर मी हे करू शकत नाही हा विश्वास असेल मनात, तर कोणतीही सवय बदलणं खूप कठीण होऊन बसतं.
बरोबर आहे.
पण या उलट जर आपण मी बदल घडवत आहे, मी हे करू शकेन हा विश्वास स्वतःला दिला, तर ते सुप्त मनाला एक नवी दिशा देतं.
ओके, तर हे सगळं रोजच्या आयुष्यात आणण्यासाठी काही ठोस उपाय सांगितल्यात का सारांशामध्ये? Practical tips?
हो, 5 सोप्या गोष्टी सांगितल्या आहेत ज्या कोणीही करू शकतं.
कोणत्या आहेत त्या?
पहिलं म्हणजे सकारात्मक वाक्य, ॲफर्मेशन्स. रोज सकाळी 3 पॉझिटिव्ह वाक्य जाणीवपूर्वक म्हणायची. उदाहरण, आजचा दिवस खूप चांगला आहे किंवा माझ्यात आत्मविश्वास आहे.
ओके. दुसरं?
दुसरं, मानसिक चित्र, व्हिज्युअलायझेशन. रोज 2 ते 5 मिनिटं आपलं ध्येय पूर्ण झाल्याचा अनुभव अनुभवायचा.
ठीक आहे. तिसरं?
तिसरं, कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड. रात्री झोपताना दिवसातल्या 3 चांगल्या गोष्टी आठवून आभार मानायचे. छोट्या छोट्या गोष्टी चालतील.
चौथं काय आहे?
चौथं, नकारात्मक विचार बदलणं. जेव्हा मनात हे शक्य नाही असा विचार येईल, तेव्हा त्याला थांबवून जाणीवपूर्वक हे शक्य आहे, मी प्रयत्न करत आहे, करेन असं म्हणायचं.
म्हणजे विचारांना चॅलेंज करायचं?
हो. आणि पाचवं, सुप्त मनाचं प्रोग्रामिंग. म्हणजे झोपण्यापूर्वी एक महत्वाचा सकारात्मक विचार मनात घोळवत झोपी जायचं.
ओके, म्हणजे हे 5 उपाय रोजच्या जगण्यात आणता येण्यासारखे आहेत.
अगदी.
तर या सगळ्याचा अर्थ असा निघतोय की आपलं आयुष्य घडवण्यात बाहेरच्या परिस्थिती इतकाच किंबहुना जास्तच वाटा आपल्या आतल्या विचारांचा आणि मानसिकतेचा आहे.
अगदी बरोबर.
आपलं सुप्त मन म्हणजे आपल्या अंतरंगाचा आरसाच आहे. आपण जसे विचार त्याला पुरवू, तसंच प्रतिबिंब आपल्याला आपल्या वास्तवात दिसेल.
खरंय.
आणि हे आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नाकडे घेऊन जातं.
कोणता प्रश्न?
जर आपलं सुप्त मन खरंच आपल्या विचारांवरून आपलं वास्तव घडवत असेल, तर आजपासून आपण लक्ष केंद्रित करण्यासाठी असा कोणता एक सर्वात प्रभावी विचार निवडू शकतो, ज्याचा आपल्या जीवनावर जास्तीत जास्त सकारात्मक परिणाम होईल?